नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रातल्या मराठी मीडियामध्ये सध्या एक चर्चेचा विषय आहे आणि तो म्हणजे तात्कालीन माजी मुख्यमंत्री अनिल देशमुख यांचा. आता 2019मध्ये उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसून राष्ट्रवादी आणि काँग्रेसबरोबर युती केली आणि या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख होते. खरं तर या महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या या कार्यकाळामध्ये अशा अनेक वादग्रस्त घटना घडलेल्या आहेत की अक्षरशः गृह मंत्रालयाची इज्जत वेशीवर टांगली होती आणि राज्याचा गृहमंत्री अक्षरशः 100 कोटीची वसुली करतोय आणि पोलिसांकडून किंवा मुंबईमधील बार असतील किंवा डान्स बार असतील यांच्याकडून 100 कोटीचं टार्गेट ठेवतोय, अशी अगदी कबुली त्यावेळचे जे काही मुंबईचे कमिशनर होते परमबीर सिंग यांनीच अगदी दिलेली आहे. आणि या प्रकारामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग झालेलं आणि त्यावेळचे जे काही मुख्यमंत्री होते घरकोंबडे, त्यांना याचा काही गंध नाही, कारण त्यांना फक्त त्यांची खुर्ची टिकवायची होती. राज्याची किती वाताहत होते, किती वाटोळं होते, कोण कशा मार्गाने पैसे कमवतोय याच्याशी त्या घरकोंबड्याला काही घेणं देणं नव्हतं. आणि देश आणि राज्य आपलं जे काही महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे, हा रसातळाला नेण्याचा एक प्रयत्न होता. आणि आता जे काही युतीचं सरकार आहे, मग एकनाथ शिंदे, भारतीय जनता पार्टी, अजित पवार, आता हे सरकार सुरळीत आहे. आता लोकसभा निवडणूक झाली आहे, भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये फटका बसला आहे, कारण या लोकांनी सगळं खोटं नॅरेटिव्ह पसरवलं. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलणारे, लोकांचं आरक्षण काढून घेणारे, मतांचा अधिकार काढणारे, अशा प्रकारचं गोरगरिबांना खोटं पसरून मतं हासिल केले. मुसलमानांची मतं एक गट्टा पडली. काही अंशी हे लोक खोटं पसरून यशस्वी झाले.
मग आता विधानसभा आहे महाराष्ट्राची, 2 महिन्याने विधानसभेची निवडणूक आहे. मग आता याच्यासाठी काय रणनीती आखायची? मग शिळ्या कडीलाच ऊत आणायचा. खरं तर हे अनिल देशमुख अतिशय बदनाम झालेले, यांच्या काळामध्ये साधू संतांची पण पालघरमध्ये हत्या झाली. हे जेलमधून आलेले, हे जामिनावर बाहेर आहे आणि हे कोणाच्या तरी मार्फत आरोप करतात. हे आरोप तर खरं तर लोकसभेच्या अगोदर अनिल देशमुखांनी देवेंद्र फडणवीसांवर करून झालेले. यात असं काही नवीन वगैरे काही नाही आहे. अनिल देशमुखांनी असे अनेक आरोप केले, मला पैसे ऑफर केले, मला माझ्यावर जी काही ईडी सीबीआयची केस आहे ती काढून घेण्याचं ऑफर केलं, मग हे तुम्ही लिहून द्या, ते लिहून द्या, हे अशा प्रकारचे त्यांचे आरोप जुने आहेत. ते फक्त एका मानवाच्या तोंडून जे स्वतःला अंधश्रद्धेचे आणि या सगळ्या चळवळीचे कार्यकर्ते समजतात, खरं तर यांचा राजकारणात कुठला काडीचा संबंध नाही. पुरोगामी आणि शरद पवारांचे हत्यार होऊन जे आता मानव प्रगटले, शहाम मानव, मग त्यांच्या तोंडून तो प्रकार वधवायचा, मग तो लोकांनी खरं तर या श्याम मानवांना महाराष्ट्रामध्ये काय किंमत आहे हे यांनाही कळालं नाही. दाभोळकरांचं आणि श्याम मानवांचं कधीच पटलं नाही आणि हे श्याम मानव कधी कधी शेपूट घालून सुद्धा पळतात. मध्यंतरी ते बागेश्वर बाबांना कुठलं आव्हान केलं होतं आणि बागेश्वर बाबांनी जेव्हा ह्या श्याम मानवांना आव्हान केलं तेव्हा हे शेपूट घालून पळाले. आणि मग हे श्याम मानव खरं तर या 2014 पासून देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि ह्या अंधश्रद्धा आणि या चळवळी देशविरोधी यांच्या हालचाली, यांचे कारनामे, यांचे नाटकं, यांच्या संस्था, या सगळ्या संस्थांना फॉरेन फंडिंग होती आणि या सगळ्या फॉरेन फंडिंग नरेंद्र मोदींच्या सरकारने बंद केल्या, यांच्या मुसक्या आवळल्या. मग आता यांना कुठला तरी गरळ ओकायची आहे. यांना जे पैसे मिळत होते आणि त्या पैशावर हे आयुष्य आराम करत होते, हे सगळं बंद झाले.
मग आता यांना नवीन धंदा मिळालाय. लोकसभेच्या वेळेस हे जे पुरोगामी चळवळीतले हे सगळे तथाकथित, मग ते विश्वंभर चौधरी असतील, निखिल वागळे असतील, आसिम सरोदे असतील किंवा हे श्याम मानव असतील, यांचा सगळा हा सगळा प्रकार करून झालेला आहे. आणि शरद पवारांनी यांचा योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर पण केला, त्याचा फायदा पण शरद पवारांना झाला. पण आता ती धार बोथटली, या लोकांचा फारसा आता उपयोग होणार नाही. मग आता श्याम मानवांना पुढं आणायचं आणि त्यांच्या तोंडून काहीतरी वदवायचं. खरं तर ही सगळी गोष्ट अनिल देशमुखांनी सांगून झाली. तेच ते श्याम मानवांनी काय सांगितले बघा.
यावर सही करून द्या तर तुम्ही ईडीच्या जेलमधनं वाचाल. गृहमंत्र्यांचं नाव अनिल देशमुख. पहिलं ॲफिडेव्हिट असतं की उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलावलं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, मातोश्रीवर बोलावलं आणि दर महिन्याला 100 कोटी गोळा करायचा मला आदेश दिला, त्यावर सही करून द्या. नंबर 2चं ॲफिडेव्हिट, उद्धव ठाकरेंचा मुलगा आदित्य ठाकरे, तेही कॅबिनेट मंत्री, त्यांनी दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला. मी पुन्हा रिपीट करतोय, दिशा सॅलियन या मुलीवर बलात्कार केला आणि तिचा खून केला, यावर सही. अनिल परब यांचे गैरव्यवहार, यावर सही. आणि चौथं ॲफिडेव्हिट फारच चमत्कारिक आहे. त्यावेळेसचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिली तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी 3 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात. आणि कोर्टाने सोडताना त्यांना क्लीन चिट दिली, कोणताही नाही, 100 कोटीवरनं 1.25 कोटीवर आले त्याचेही काही पुरावे नाही.
संजय त्यांचं काय झालं राऊतांचं? ते तर आपले पत्रकार मित्र आहेत, त्यांनाही कारण नसताना जेलमध्ये टाकलं. आज केजरीवालचं काय?
तेव्हा श्याम मानवांनी यांच्यावर आरोप केले देवेंद्र फडणवीसांवर की तुम्ही याचं नाव घ्या, त्याचं नाव घ्या, उद्धव ठाकरेंचं नाव घ्या, आदित्य ठाकरेंचं नाव घ्या, अनिल परबांचं नाव घ्या. आणि महाविकास आघाडीमध्ये अजित पवार पण मंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांचं पण नाव घ्या. असं आजचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री कोणीतरी माणूस पाठवून आणि त्याला ॲफिडेविट वगैरे त्याच्याकडं देऊन हे सगळं तुम्ही असं लिहून द्या, यांच्यावर तुम्ही ॲलिगेशन करा, आरोप करा आणि ह्या ॲफिडेविटवर सही करा. खरं तर राज्याचे गृहमंत्री राहिलेले अनिल देशमुख यांना समजायला पाहिजे की असे ॲफिडेविट आणि हे सगळ्या सह्या आणि हे सगळं स्टॅम्प कोर्टात काहीच चालत नाही. तेव्हा उगाचच आपल्या भंपक सारख्या लोकांकडून अशा प्रकारचं काहीतरी बोलून घ्यायचं. यात खरं तर श्याम मानवचा काय संबंध? श्याम मानव तिथे होते का? आणि मग दिशा सालियन, आदित्य ठाकरे या सगळा प्रकार फक्त एक प्रसिद्धीच्या झोतामध्ये आणि शिळ्या कडीला भूत आणायचा, बाकी यापेक्षा नवीन कुठलाही प्रकार यामध्ये दिसत नाही. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय की अशा प्रकारचं हे जेव्हा षडयंत्र किंवा माझ्या विरुद्ध जेव्हा अशा गोष्टी बोलल्या जातात, कुणीतरी पुरोगामी, मग त्यांचा तो मुखवटा आणि मग त्यांचं ते कथन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की याचा फायदा कोणाला होतो ते पण फडणवीसांच्या तोंडून तुम्ही ऐकून घ्या. तर ह्या सगळ्या गोष्टी फडणवीसांनी सुद्धा क्लिअर केलेल्या आहे की या अशा प्रकारचं हे यांचं कित्येक वेळा बोलून झाले. आणि अनिल देशमुख खरं तर लोकसभेच्या अगोदर भारतीय जनता पार्टी किंवा भारतीय जनता पार्टीच्या बरोबर अजित पवारांबरोबर यायला सुद्धा तयार होते. त्यांना फक्त मिनिस्ट्री पाहिजे होती. देवेंद्र फडणवीसांनी अनिल देशमुखांना 100% नाकारलं. देवेंद्र फडणवीसांनी स्पष्टपणे शब्दात सांगितले की हे सगळे अगोदरच केलेले आरोप आहे. श्याम मानवांनी याच्यामध्ये का उडी घेतली खरं तर माहीत नाही, पण कोणाच्या तरी इशाऱ्यावर आणि अशा प्रकारची सुपारी घेऊन तुम्ही जो काही विनाकारण, काही कारण नसता जर माझ्या नादी लागाल तर मी खरं तर कोणाच्या नादी लागत नाही आणि जर कोणी माझ्या नादी लागलं तर मी त्याला सोडत नाही. कारण विनाकारण जेव्हा खोटे आरोप जेव्हा आपण करतो त्याच्यासाठी तुमच्याकडे काही तथ्य लागतं, पुरावे लागतात, ते तुमच्याकडे नाही आहे आणि तुम्ही कोणाचं तरी ऐकायचं, कोणाचं तरी तळी उचलायची, सुपारी घ्यायची प्रकार जेव्हा समोर येतो तेव्हा त्या गोष्टीचा विचार नक्कीच करावा लागतो. तेच देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट इशाऱ्यात सांगितले.
बघा, पहिली गोष्ट तर इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का असा प्रश्न मला पडतो. पण एक गोष्ट मला स्पष्टपणे सांगायची आहे की या ठिकाणी अनिल देशमुख यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं. ती केस मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी अनिल देशमुख यांच्या विरुद्ध FIR करायला लावला. त्यांच्याच सरकारमध्ये तो FIR झाला. त्यानंतर ते जेलमध्ये गेले आणि ते आता बेलवर बाहेर आहे. ते काही सुटलेले नाही आहेत. 100 कोटीच्या वसुलीच्या केसमध्ये ते जेलमधनं बेलवर बाहेर आलेले आहेत. आणि मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो, मी आजपर्यंत बोललो नव्हतो, ते सातत्याने आरोप करतायत तरी मी शांत आहे, कारण मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही, कोणावर डूख ठेवून राहत नाही. पण माझा एक सिद्धांत पक्का आहे, मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे, कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल्स हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.
आता याचा विचार श्याम मानवांनी करायचा आहे, अनिल देशमुखांनी करायचा आहे. आणि खरं तर श्याम मानव इथं म्हणतात आहे की मी अनिल देशमुखांचं कौतुक करतो की ते त्यांनी फडणवीसांच्या या सगळ्या ऑफरला साथ दिली नाही, सही केली नाही, ॲफिडेविट करून दिलं नाही, उद्धव ठाकरेंवर आरोप केले नाही, अजित पवारांवर केले नाही, आदित्य ठाकरेंवर किंवा अनिल परबांवर केले नाही. ते खरे योद्धे, त्यांनी त्यांना कौतुकाची थाप. संजय राऊतांना त्यांनी अगदी आपले मित्रच आहे, केजरीवालचं नाव घेतात ते. यांच्या दृष्टीने सगळे भ्रष्ट हे खरं बोलतात आणि बाकी देवेंद्र फडणवीस खोटं बोलतो. अशा प्रकारचं हे लोक फक्त आपल्या पोटापाण्याची सोय करत असतात, याच्यापेक्षा दुसरं काही नाही आहे. आणि ह्या लोकांना आता कुठला रोजगार नाही आहे. यांच्या पोटावर 2014पासून नरेंद्र मोदी सरकारने जे फॉरेन फंडिंग यांना मिळत होती अवैध मार्गे, त्याच्यावर लाद घातलेली आहे आणि यांचं आता अक्षरशः दिवाळं निघलेले, यांच्या सगळं दुकानदारी आता बंद झालेली आहे. मग कोणाची तरी सुपारी घ्यायची, कोणाला तरी मीठ मिरची लावून वेगळं फक्त राज्यामध्ये काहीतरी सांगायचं. यांनी यांच्या अंधश्रद्धेच्या या सगळ्या प्रोग्राममध्ये किंवा राज्यात जे काही ते धुडगूस घालत होते, याच्यातून राज्याला किती फायदा झाला, किती यांचं लोकांचं प्रबोधन झालं, यापेक्षा यांनी किती स्वतःचं पोट भरलं या गोष्टीचा सुद्धा कधीतरी लोक विचार करतील. आणि राजकारणातच यायचे तर तुम्ही पक्षात सामील व्हा, पण चळवळी, लोकशाही, आम्ही शहाणे, आम्ही हुशार आणि आम्ही तटस्थ अशा भूमिकेत येऊन कोणाला तरी टार्गेट करायचं आणि कोणाची तरी बदनामी करण्याची जेव्हा सुपारी माणूस घेतो तेव्हा तिथून पुढे तुम्हाला कारवाईला सुद्धा सामोरं जावं लागेल. कारण देवेंद्र फडणवीस कोणाच्या नादी लागत नाही आणि कोणी नादी लागलं तर त्याला सोडत पण नाही, ते त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेले. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.